नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि परवा दिवशी लाईव्हला मी नाही का तोरण दाखवलं होतं, तर सॉरी बरं का, काल मला व्हिडिओ करता नाही आला, कारण की ही जी होतं ना सगळं सामान ती एका साईडला होतं ना, आणखीन दुसरं आहे थोडंसं, ती पण बनवलेलं आहे मी चमकीच्या लोकरचं, तर ती वरती आहे बॅगेत, त्यामुळं मला घेता नव्हतं आलं, कारण की मी आता विकतच नाही, त्यामुळं मी ती खाली ठेवलंच नाही, सगळं वरती ठेवून दिलेलं होतं. तर मग मी आता तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलं आहे ते सगळं दाखवते तुम्हाला. आणि कुणाला जर ऑर्डर करायचं असेल ऑनलाईन तर मला आहे का नाही कमेंटमध्ये फक्त सांगा की आम्हाला पाहिजे, आणि मग मी तुम्हाला नंबर देईल दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये नंबर दिल्याच्यानंतर मग तुम्ही मला आहे का नाही कॉन्टॅक्ट करू शकता, पण ज्यांना घ्यायचं आहे त्यांनीच कॉन्टॅक्ट करा. आणखीन एक महत्त्वाचं, पाहिजे असेल तरच मला बनवायला सांगा, कारण की मला बनवायला तेवढी मेहनत लागते, तुम्हाला माहिती आहे मला घरातले सगळे कामं करून ते बनवायचं असतं, तर शक्यतो मी हे करत नव्हते. तर ही आहे रुमाल आहे ताटावरचा, तर ही बघा ही अशा प्रकारे रुमाल आहे ताटावरचा. कुणाला पाहिजे असेल ह्याच्यातून मी कलरमध्ये पण तुम्हाला बनवून देईल बरं का, कलरमध्ये सुद्धा. तर कुणाला पाहिजे असेल तर त्यांनी ऑर्डर करा. आणि माझी विणकाम अशी आहे का नाही की कुठंच तिला नावं ठेवायला जागाच नाही अजिबात, अशी आहे, तुम्हाला आवडेल. हे बघा, फक्त कलर आणि डिझाईन सांगा तुम्हाला कुठली पाहिजे ह्याच्यातली. आणखीन पण डिझाईन येतात, पण मी बनवून नाही ठेवले, जेवढे बनवले होते ना तेवढे मी लॉकडाऊनमध्ये तेवढे विकून टाकलं, त्यामुळे जास्त बनवलं नाही. काय काय राहिलं ते ती राहिलेलं आहेतच, परत परत मी हळूहळू केलेल्या पण आहेत, परत काय काय असं आहे. तर तुम्हाला जर चमकीच्या लोकराची पाहिजे असेल तर चमकीच्या लोकराची घ्या, पण एवढंच की ह्याची काळजी घ्यावी लागती ती फक्त धुताना धुताना जास्त ह्याला असं रगडून नाही धुवायचं जास्त, फक्त आपल्या शॅम्पूच्या नॉर्मल पाण्यात टाकायचं आणि पाण्यातून काढलं तरी चालतं, कारण की ह्याची एकदा चमक गेली का मग विषय संपला. पण चमकीच्या लोकराचा आता कसं ट्रेंड आहेच ह्याचाच आहे, आणि ही छान दिसते, दिसायला सुंदर दिसतं. आपल्या साध्या लोकराचं पहिलं जुनं होतं, पण जुनं तीच सोनं असतं असं मी म्हणन. आता दुसरं तुम्हाला दाखवते. तर दुसरी माझ्याकडे ही अशी डिझाईन आहे बघा, तो ही उलटी झाली डिझाईन, ह्याला धागा येणार बरं का, मी ह्याला काहीच करू शकत नाही, कारण की ह्याला आहेत का नाही ह्याला अशी फुलं येतात मधी मधी, त्यामुळे ह्याला पाठीमागून धागा येणार. तसं ह्याला आहे का नाही, ह्याला तुम्ही दोन्ही साईडनं बघू शकताय, दोन्ही साईडनं हे सेमच दिसणार तुम्हाला, दोन्ही साईडनं तुम्हाला ह्याच्यात धागाच दिसणार नाही अजिबात. थोडासा फरक, थोडासा किंचित फरक येणार, नाहीतर दोन्ही साईड तुम्हाला ह्याच्या सेम दिसणार. तुम्हाला ह्याच्यातून जर डिझाईन पाहिजे असेल तर इतकं सुंदर दिसतंय ही, तर तुम्ही सांगू शकताय. मला कलर सांगा फक्त, व्हाईट कलर आणि त्याच्यात कुठला मिक्स करायचा ते पण सांगा, दुसरं कलर पाहिजे असेल तर ते पण सांगा. तर हे आहे का नाही, हे असं आहे बघा, ही असं आहे. ह्याच्यात आहे ना डिझाईन आहे अशी फुलांची, ही सुंदर दिसते बघा लय. ही अशी फुलांची डिझाईन आहे. ही जरी कुणाला पाहिजे असेल, आत्ता सध्या माझ्याकडे ही शिल्लक आहे, ही नाही, ह्याचं बुकिंग झालेलं आहे पहिलंच, तर ही शिल्लक आहे माझ्याकडं, ही बनवून ठेवले मी. कुणाला जर पाहिजे असेल तर नक्की सांगू शकताय. मोठं पाहिजे असेल मोठं सांगा, ताटावर तुमच्या तुम्ही देवाला जाताना पूजेला ह्याला ताटावर पाहिजे असेल तरी पण सांगू शकताय. तर हे आहे ब्ल्यू कलरचं माझ्याकडं, ब्ल्यू आणि व्हाईट कलर बघा, निळा आणि पांढरा कलर. कुणाला पाहिजे असेल तर ह्याच ह्याच्याबद्दल पण तुम्ही सांगू शकताय. इतर इतकं सुंदर दिसतंय, लय सुंदर दिसतंय. साध्या लोकरत आहे बरं काही, साध्या लोकरत कसं पण धुवा काही पण करा ना, गोंड निघणार ह्याचं, सगळ्याची गोंड्याची सगळं गॅरंटी देते मी ह्याच्या. हो का, सगळं सुंदर आहे. आणि विण माझी एवढी सुंदर आहे की माझी स्वतःला मला अभिमान वाटतो की मी एवढं सुंदर आणि विणते, काम माझं एकदम परफेक्ट असते. ऑर्डर करायची असेल तर मी नंबर पुढच्या व्हिडिओमध्ये देईल तुम्हाला, फक्त आता बघायसाठी सांगते, कारण की त्या दिवशी लाईव्हला मला आपल्या जयश्रीताई ह्या बऱ्याच आपल्या शुभताई ह्या सगळ्या ताई होत्या, सुरेखाताई होत्या, त्यांनी सांगितलंय मला. आणखीन मला वाटतंय त्या शानूताई एक होत्या, त्यांनी सांगितलंय मला की आम्हाला ह्याचा व्हिडिओ बनवून पाठव. तर ही तीन नंबर झाले बरं का, ही तीन झाले ताटावरचे. चमकीच्या लोकरचं आहे बरं का माझ्याकडं, पण चमकीच्या लोकरचं वरती आहे सुटकेसमध्ये, तर ती तुम्हाला मी दाखवल काढून, असाच व्हिडिओ बनवल त्याचा पण एक, त्याचा पण व्हिडिओ दाखवल तुम्हाला. तर तुम्हाला दाखवते ही माझ्याकडं तोरण किती शिल्लक राहिल्यात. लय विकलं मी, लय विकलं लॉकडाऊनमध्ये लय विकलं. तर हे बघा, हे माझ्याकडे हे तोरण आहे, कुणाला आवडत असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकताय. हे असं आहे, ह्याच्यातून तुम्ही कलर सांगू शकताय. हे आहे का नाही फुलांचं आहे बघा, साच्यावरची जी फुलं असतात का नाही त्या साच्यावरच्या फुलांचं बनवले मी, ही साच्यावरच्या फुलांचं. आता हे कसं ठेवून ठेवून हे असं झालंय, पण नवीन नवीन बनवलं ना मग छान दिसतो. तुम्हाला दुरुस्ती करून पाहिजे असेल तरी पण मी दुरुस्ती करते ह्याच्यात. आणि ह्याची पट्टी बघा, पट्टीची डिझाईन बघा कशी आहे बघा, छान वाटते का नाही डिझाईन. ह्या पट्टीमध्ये आपण दुसरं पण बनवू शकतो, ह्या पट्टीमध्ये दुसरी डिझाईन पण बनवू शकतो. तर भरपूर दाखवण्यासारखं काय होतं, पण माझं सगळं विकलं, अहो लय विकलं मी, त्यामुळं आता मी कसं आजारी पडले आणि पुन्हा नाद सोडून दिला ह्याचा सगळा. तर आता ही दाखवते तुम्हाला, हे स्वास्तिकचं आहे बघा, हे स्वास्तिकचं आहे. हे कुणाला पाहिजे का सांगा, हे बी कुणाला पाहिजे असेल तरी पण आहे आपल्याकडं. एकच शिल्लक राहिले, दोन म्हणजे प्रत्येक ह्याच्यातले मी पाच पाच बनवले होते, त्यातली सगळी गेली, एक एक शिल्लक राहिले. आणि बाकीच्या ज्या डिझाईन होत्या त्या तर राहिल्याच नाहीत माझ्याकडं, कलर कलरचे बनवले होते ना त्या तर राहिल्याच नाहीत माझ्याकडं, त्या पण गेल्या माझ्याकडच्या. नाही तर मी तुम्हाला दाखवले असते सगळे, हळूहळू बनवून दाखवल. पण कसं बनवायचं म्हणलं तरी जर पाहिजे असेल तरच बनवते, नाही तर हे शिल्लक ठेवून काय करू मी सांगा. हे अशी बघा इतकं सुंदर दिसते हे स्वस्तिकचं, तर लयच भारी, मला इतकं आवडलं हे, हे बनवतानाच मला लय आनंद होत होता.
आवड असते माणसाला प्रत्येक गोष्टीची ना, आवड असली पाहिजे, ती आवड जपली पण पाहिजे बरं का. तर आता तुम्हाला दाखवते हे तोरण, हे जय भीमचं तोरण आहे. तर माझ्या दरवाजाला पण एक आहे, तुम्ही बघितलं, पण त्याचा कलर ह्याचा कलर थोडासा वेगळा आहे, थोडासा. हे बघा, तुम्हाला दिसतंय कसं मला नाही माहिती, उलटं दिसेल तुम्हाला, पण हे असं आहे बघा, जय भीम हे असं नाव आहे. असं दिसतंय का बरोबर? हा हो काही असं बरोबर दिसतंय नाव जय भीम. पाठीमागचं आहे ही साईट, ही नाव बरोबर दिसतंय पाठीमागचं. नावात सुद्धा तुम्हाला इतकुशी सुद्धा चूक नाही दिसणार, नावामध्ये सुद्धा बरोबर सगळं पूर्ण नाव दिसणार तुम्हाला. आता हे पडदा माझ्याकडं भरपूर दिवस झाला आहे, पण ह्याला गिरायकच नाही आणखीन मला. ऑनलाईन कुणाला पाहिजे असेल तर नक्की मला आवर्जून मेसेज करा की आम्हाला ते ओम नमः शिवायचा पाहिजे. ओम नमः शिवायचा मी बनवला आहे खरं, पण मला पण बघायचं आहे महादेवाचे किती भक्त आहेत. तर ही ओम नमः शिवायचं तोरण आहे आणि मी असं बनवले वेलदोड्याच्या विणमध्ये बनवलं आहे बघा. हे असं छान आहे आणि सुंदर आहे, पण पडदा भरपूर मोठा आहे बरं का, भरपूर मोठा आहे. म्हणजे तुमचा जर बंगला असेल तर त्याचा दरवाजा मोठा असेल, त्याला इतकं सुंदर दिसेल, ही लई सुंदर दिसेल. कलर पण सुंदर आहे याचा आणि दिसेल पण सुंदर, एकदम असं झेंडूच्या फुलागत मस्त. हो बघा, नाव नाव दाखवते तुम्हाला आता. हो काही इथं ओम काढले मी मोठा, तुम्हाला उलटं दिसणार, मी असं दाखवलं ना तर दिसणार नाही. इथं ओम काढलाय मोठा, ही ओम आहे. नंतर इथं ओम, ही नमः शिवाय. एवढी मोठी पट्टी आहे, लई मोठी पट्टी आहे. तुमच्या बंगल्याला बसेल, बंगल्याला. जर कुणाला पाहिजे असेल तर मला नक्कीच मेसेज करा. लई मोठा आहे, विणायला मला लई आवडतं, मला विणकाम भरपूर आवडतं बरं का. हे बघा, दिसलं का तुम्हाला? हे असं आहे. कुणाला पाहिजे असेल तर मला नक्की मेसेज करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी माझा नंबर देईल. आणि जर भरपूर भरपूर पाहिजे पण आपल्याला गिऱ्हाईक, असं माझ्याकडं आहे बनवलेलं सगळं तोरण ही, तर पाहिजेल असेल तर सांगू शकता तुम्ही. हे बघा छान छान. तुम्हाला दुसरी डिझाईन पाहिजे असेल तर दुसरी पण देते. जय भीमचे पण तोरण आहेत माझ्याकडं. जय भीमचं तुम्हाला कोणती डिझाईन पाहिजे ती पण सांगा, किंवा माझ्याकडं जी आहे ती डिझाईन पाहिजे का ती पण सांगा तुम्हाला. आणि साच्यावरच्या फुलांचं आहे, गुलाबाच्या फुलांचे सुद्धा होतं माझ्याकडं, पण गुलाबाच्या फुलाचे तोरण आहे ना वरती आहे सुटकेसमध्ये, तर ती तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. ही बघा किती सुंदर दिसतंय, इतकं सुंदर दिसतंय ही कलर तर लय भारी दिसतोय, नादच खोळा. हे बघा तीन ताटावरचे आहेत आता सध्या माझ्याकडं. होती दोन माझ्याकडं, पाच होती शिल्लक, पण ती गेली. तर हे बघा, हे पाहिजे का? थांबा मी फोटो काढते आता माझा एक.
निघाला फोटो माझा. तर चला मग बाय बाय सगळ्यांना. व्हिडिओ लय मोठा होतोय. कुणाला जर पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर माझा आवडला नाही, माझी विणकामाची हे डिझाईन जर तुम्हाला आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. बाय बाय सगळ्यांना.